अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर भोकर आप तर्फे जल्लोष.
ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
भोकर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाने त्यांना दहा लाखांच्या जातमुचलक्यावर जामीन मंजूर केला आहे. त्यामुळे आता त्यांचा तुरुंगाबाहेर येण्याचा मार्ग मोकळा झाला असल्याने भोकर तालुका आम आदमी पार्टीच्या वतीने तालुका अध्यक्ष सय्यद अलमास यांच्या नेतृत्वाखाली जल्लोष साजरा करून जिलेबी वाटप करण्यात आले. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान यांच्या खंडपीठाने दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना अटींवर आणि दहा लाख रुपयांच्या वैयक्तिक जातमुचलक्यावर जामीन मंजूर केला असल्याने केजरीवाल आता तुरुंगाबाहेर येणार असल्याने कार्यकर्त्यांमध्ये आनंदाची लाट पसरली. भोकर तालुका आम आदमी पार्टीच्या वतीने तालुका अध्यक्ष सय्यद अलमास, शहर अध्यक्ष शेख फारुख, सूरज नागलवाड सर, जमील भाई, राजू वागतकार, शिवाजी वागतकर, मारुती हमेद पटेल, मुबीन शेख, मुस्तफा भाई, सत्तार भाई, दगडपिल्लेवार, शरीफ खान, शाहरुख खान यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी अनेकांनी मिठाईचा स्वाद घेऊन आनंद उत्सव साजरा केला.